निर्माता मी, पण माझ्या मनात असं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस जिथे जिथे आहे तिथे तिथे तो राहिला पाहिजे.
जेव्हा माझ्याकडे ही संहिता आली तेव्हा काही काळ मी भावूक झाले होते खूप, कारण शाळेत असताना आम्हाला ताराराणींचा इतिहास एक छोटा पॅरेग्राफ होता फक्त त्यांच्याबद्दल, पण तो डोक्यात होता.
म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर फक्त देशातच नव्हे तर बाहेर म्हणजे देशाबाहेर पण मी प्रयोग करावे अशी माझी इच्छा आहे.
आणि जेव्हा हे नाटक आलं ते वाचून थोडं दुःखही झालं की इतके वर्ष इतक्या स्ट्रॉंग फिमेल वॉरियरचं आपल्याला त्यांचे पराक्रम आपल्याला माहीत नाहीत, हे कुठेतरी मनाला वाईट वाटलं. आणि त्याचवेळी श्री शिवाजी मंदिर स्मारक ट्रस्टने त्यांच्या 350व्या जयंती वर्षानिमित्त हे नाटक प्रोड्यूस करायचं ठरवलं.
तो PMO आता गाण्यावर कारण कधीतरी आम्ही बसून सगळं हा विचार एकत्र करू, कारण नाटक हे चालायला पाहिजे.
त्यासाठी त्यांचे खूप आभार, कारण आत्ताच्या पिढीला ताराराणींचा इतिहास माहीत असणं ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
म्हणजे हे नाटक जास्तीत जास्त आताची पिढी आहे तिच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे अशी ब्रिगेडियर साहेबांची पण इच्छा आहे आणि आम्हा सगळ्यांची इच्छा आहे की ते पोहोचायला पाहिजे या युवा पिढीपर्यंत, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राबाहेर, देशातच नव्हे तर देशाबाहेर पण हा विचार जायला पाहिजे.
कारण आपल्याला स्वराज्याबरोबर जोडले गेलेले साऱ्याच पुरुषांची नावं माहीत आहेत, पण त्याचवेळी <clears throat> छत्रपती संभाजीराजांनंतर आणि राजाराम राजानंतर ताराराणींनी स्वराज्य जपलं, तर त्यांच्या त्या पराक्रमाची माहिती देणारं हे नाटक आहे.
Thank you.
आणि ओव्हरऑल त्यांची एक जर्नी आपल्याला दिसते, कसं त्या उभ्या राहिल्या, विधवा झाल्यानंतरचे त्यांनी घेतलेले निर्णय जे फार लोकांना पटले नाहीत तरी त्या स्वराज्यासाठी नेहमी उभ्या राहिल्या. तर त्यांचा हा वीर पराक्रम आपल्याला या नाटकातून बघता येईल.
तर नाटकामध्ये बरेच ॲक्शन सीन्स आहेत, तर त्यासाठीची तयारी कशी केली आहे?
बऱ्याच जखमाही झाल्या तालमी करताना, बऱ्याच इंजरीज झाल्या, प्रत्येकालाच खूप कसोटीने तयारी करावी लागली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा नऊवारी साडी घालून ॲक्शन सीन करतो तेव्हा एक सावधानता बाळगावी लागते.
सगळ्यांना सगळ्यांना नाही कोणी सांगितलं कपडे काढायला, मग जेवढे कपडे घातले
हातात आमच्या जड तलवारी आहेत, भाले आहेत, तर सिनेमा करताना ते एक असतं की आपण बरेच टेक घेऊ शकतो, पण दर प्रयोगाला त्याच इंटेन्सिटीने तो फाईट सीन तसाच होणं आणि एकही चूक परवडत नाही आम्हाला इथे, कारण कोणालाही इजा होऊ शकते.
जेवढे आहेत.
तर मग ती सावधानता ॲज अन ॲक्टर आपल्याला माइंड सतत अवेअर ठेवावं लागतं की नाही आता हेच करायचं आहे, काही चुकलं तरी ते कंटिन्यू करायचं आहे पुढे, कारण ॲज I said आपल्याला टेक्स नाही आहेत.
ठीक आहे, अडीअडचणी याचा काय प्रश्न येत नाही.
त्यामुळे ती एक खूप मोठी चॅलेंजिंग गोष्ट वाटली ॲज अन ॲक्टर.
या ना तुम्ही पण या. या इथे त्यांचा घेतलाय घेतलाय त्यांचा. ओके.
याआधी मी फाईट सिक्वेन्स असलेलं काम केलं नव्हतं आणि त्यात आता हे ऐतिहासिक नाटक नऊवारी साडीत फाईट सीन करणं हे खूप चॅलेंजिंग आणि इंटरेस्टिंग गोष्ट वाटली मला.
नमस्कार, मी विजय राणे, Ranragini Tararani या नाटकाचा दिग्दर्शक. या नाटकात प्रमुख भूमिका एक भूमिका आहे अंबिकाबाईची, जी संभाजीराजांच्या बहीण राजाराम महाराजांची ती भूमिका करतायत
1 जून 2024ला माझं पहिलं व्यावसायिक नाटक आलं, नकळत सारे घडले, ज्याचे प्रयोग जोरदार चालूच आहेत. आणि ज्यावेळी ही संहिता चालून आली तेव्हा टायटल रोल आहे माझा रणरागिणी ताराराणी, आणि ताराराणींची भूमिका साकारायला मिळली आहे.
साक्षी नाईक. तर साक्षी नाईकांनी सांगावं की त्यांना ह्या रोलविषयी कसा अभ्यास केला, काय वाटतं?
थोडं दडपण होतं, कारण ऐतिहासिक नाटक करताना आपणहून एक जबाबदारी असते आपल्यावर, कारण इतक्या मोठ्या व्यक्तींचं पात्र आपण लोकांपर्यंत पोहोचवत असतो, त्यांचा इतिहास आपण सांगत असतो. त्यामुळे दोन वेगळ्या प्रकारच्या नाटकात दोन वेगळ्या कंप्लीट कॉन्ट्रास्ट जॉनरचं नाटक करायला मिळणं एकाच वेळी रंगभूमीवर, ही खरंच खूप ॲज अन ॲक्टर छान वाटतं की अरे, रंगभूमीवर दोन नाटकं चालू आहेत आपली आणि दोन्ही ह्याच्यात आपले एकदम कॉन्ट्रास्टिंग रोल्स आहेत. त्यामुळे I am really blessed as an actor की मला एकाच वेळी ह्या दोन भूमिका करायला मिळतात. खूप छान वाटतं. आमची खूप मोठी टीम आहे आणि आम्ही सगळेच खूप मेहनत करतो आहोत. प्रत्येकाचा रोल खूप महत्त्वाचा आहे या नाटकात आणि कृष्णा, मोहिका, सिद्धी, अरुण, सुनील दादा सगळेच आहेत सोबत. सगळेच खूप मेहनत करतो आहे आम्ही आणि खूप चांगला टीम एफर्ट आहे आमचा. आमची टीम टचवूड खूप छान आहे आणि आम्ही सगळे मिळून खूप मेहनतीने तालीम करतो आहे आणि लवकरच एक छान कलाकृती तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत.
50 कलाकारांनी संचामध्ये नाटक आहे आणि 27 वर्षांचा हा प्रवास आहे तो कसा दाखवला गेला तो?
या नाटकात आपल्याला छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूपासून ते ताराराणींनी स्वराज्य सावरायचा घेतलेला निर्णय हा अख्खा प्रवास आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे ताराराणींचं त्याच्यात प्रत्येक एक ग्रॅज्युअल प्रोग्रेशन आहे. म्हणजे आधीची त्यांची परिस्थिती, त्यानंतर त्या विधवा झाल्यानंतर त्यांनी घेतलेले निर्णय आणि मग शेवटी जेव्हा त्या लढतायत स्वराज्यासाठी, असा एक खूप दीर्घकाळ आपल्याला या नाटकात बघायला मिळणार आहे. ताराराणींचं हे 350वं जयंती वर्ष आहे आणि 19 फेब्रुवारीला शिवजयंतीच्या निमित्ताने शिवाजी मंदिर स्मारक ट्रस्टने हे नाटक प्रोड्यूस केलं आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांनी नक्की आवर्जून या आणि ताराराणींचा हा इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या पिढीच्या मुलींना ही जाणीव झाली पाहिजे की त्या साऱ्याच रणरागिणी आहेत त्यांच्या त्यांच्या आयुष्यातल्या आणि सगळ्यांपर्यंत त्यांचा हा वीरपराक्रम पोहोचला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
जय शिवराय.
जय शिवराय.